नमस्कार, माझं नाव रियांश मंदार पाटील. आज मी तुमच्यासमोर सादर करून दाखवणार आहे एकपात्री नाटक मी मॉडर्न मुलगा. Message send. Hi, what's up bro? मी मॉडर्न मुलगा. खिशात मोबाईल, हातात डिजिटल वॉच, कानात हेडफोन्स, बॅगेत टॅबलेट आणि पोटात फ्रेंच फ्राईज आणि बर्गर. रोज सकाळी माझी एक सवय आहे, व्यायाम नाही, व्हॉट्सॲप स्टेटस अपडेट करून मित्रांचे प्रोफाईल चेक करणे. ब्रो, मित्र मला खूप आहेत, 3000 फ्रेंड सोबत चॅट करतो, पण कधी भेटलो नाही त्यांना. भेटीन तेव्हा डिनर नक्की करीन, पण घरी नाही. Cafe, restaurants are my favourite. त्यांना मी फोटोज दाखवणार माझ्या एक्झॉटिक वेकेशनचे, मी खाल्लेलं फूड, मी केलेली मजा, मी केलेली shopping. Me, me and me, that's my style. Me modern मुलगा. तसं मोबाईल आल्यापासून आई बाबांशी जास्त बोलणं होत नाही. ठीक असतील ना ते विचारलं पाहिजे. नंतर व्हॉट्सॲपवर मेसेज करीन किंवा त्यांचा स्टेटस बघीन. तसं पण ते तरी कुठे घरी असतात, त्यांना तरी कुठे वेळ आहे माझ्याशी बोलायला. मला ना वाटतं सोशल मीडियावर ॲडव्हर्टाईज द्यावी, आई बाबांना घरात दाखवा आणि बक्षीस घेऊन जा. मला तर आठवत सुद्धा नाही आम्ही एकत्र घरी जेवण कधी केलं होतं. कधी कधी वाटतं त्यांच्यासोबत राहावे, बोलावे, पण या बिझी लाईफस्टाईल, सोशल मीडिया व स्मार्टफोनच्या काळामध्ये आपली नाती किती दूर गेली आहेत. एका घरात राहून सुद्धा आपले एकमेकांशी बोलणं होत नाही. हे सर्व चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं?
सोशल मीडियामुळे आपण अपडेटेड तर राहतोच, पण आपल्या कुटुंबापासून दूर जाणार नाही याची काळजी नक्की घ्या. सो मी काय बोलत होतो? हां, मी तर मॉडर्न मुलगा आहे, अपडेटेड तर राहिलंच पाहिजे. Thank you.